आकाशवाणी नागपूर. समृद्धी शेनमारे आपल्याला ठळक बातम्या देत आहे. अल्प अत्यल्प भूधारक शेतकऱ्यांना पीक कर्ज देताना बँकांनी हात आखडता घेऊ नये असं आवाहन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलं. राज्यस्तरीय बँकर समितीच्या एकशे त्रेसष्टव्या बैठकीत ते बोलत होते. पीक कर्ज देताना शेतकऱ्यांना सिबिल स्कोअरची सक्ती केली जाऊ नये. राज्यातील जिल्हा सहकारी बँका तसेच प्राथमिक कृषी पतपुरवठा संस्थांचे बळकटीकरण यांना प्राधान्य दिलं जावं असा निर्णय या बैठकीत घेण्यात आला. नीट परीक्षा घोटाळ्यातल्या आणखी एका आरोपीला लातूर पोलिसांनी अटक केली आहे. या प्रकरणी लातूरच्या शिवाजीनगर पोलीस ठाण्यात एकूण चार जणांवर गुन्हा दाखल आहे. आतापर्यंत त्यापैकी दोन आरोपींना अटक केली आहे. चोवीस जूनपासून नवीन शैक्षणिक सत्र सुरू झालं असून प्रवासी संख्या वाढल्यानं महामेट्रो नागपूरकडून मेट्रो ट्रेनच्या वेळापत्रकामध्ये बदल करण्यात आला आहे. महामेट्रोनं नुकतंच व्हॉट्सअप तिकीट सेवा सुरू केली आहे. तसंच प्रवाशांना तिकीट खरेदीकरिता ticket counter, ticket vending machine, ticket booking app, विद्यार्थी महाकार्ड असे अनेक पर्याय उपलब्ध करून दिले आहेत. उद्या सव्वीस जूनपासून हा आंतरराष्ट्रीय अंमली पदार्थ विरोधी दिवस म्हणून जागतिक स्तरावर पाळला जातो. याकरिता नागपूर पोलिसांतर्फे एकत्र येऊन नशामुक्त नागपूर घडवूया हे अभियान राबविण्यात येत आहे. हे अभियान यशस्वी करण्यासाठी नागरिकांनी जागृत राहून त्यांचा परिसर, घरातील व्यक्ती आणि इतर ठिकाणी अंमली पदार्थांबाबत व्यसन करणारे, बाळगणारे, विक्री आणि वाहतूक करणाऱ्यांबद्दल संदेशाद्वारे फोटो व्हिडिओ काढून पोलिसांना तात्काळ खबर द्यावी असं आवाहन करण्यात आलं आहे. दोन हजार आठ साली नागपूर विद्यापीठातील सर्वोत्कृष्ट विद्यार्थी पुरस्कार विजेत्या वर्धा जिल्ह्याच्या ॲडव्होकेट डॉक्टर क्षितिजा सुमित वानखेडे यांनी फोर्ब्स लीगल पॉवर लिस्ट या दोन प्रतिष्ठित श्रेणींमध्ये खटल्याचा उत्कृष्ट परिणाम आणि समाजात स्त्रियांसाठी केलेल्या योगदानामुळे स्थान मिळवलं आहे. फोर्ब्सनं एकाच वर्षी दोन यादीत डॉक्टर क्षितिजा यांना सूचीबद्ध केलं आहे. सर्वोत्कृष्ट संस्थापक आणि सर्वोत्कृष्ट वकील तज्ज्ञ म्हणून त्यांना मान मिळाला आहे. विदर्भातील नागपूरसह अकोला, अमरावती, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, वर्धा, वाशिम आणि यवतमाळ जिल्ह्यात विविध ठिकाणी मेघगर्जना आणि सोसाट्याचा वारा वाहण्याची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.